जलजिरा पावडर तयार करण्यासाठी मी 2 चमचे जिरे इथे भाजून घेतलेले आहे. पुदिना मी 2 दिवस सुकवून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. 1 चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, पाव चमचा हिंग, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा सैंधव मीठ, पाव चमचा काळी मिरी, 1 चमचा लिंबू सत्व आणि 2 मसाला विलायची घेतलेले आहेत.
घेतलेला आहे
आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. छान अशी आपली पावडर तयार झालेली आहे. आता मी चाळणीत काढून हे चाळून घेणार आहे. आणि आता 1 ग्लास पाणी घेऊन त्याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकून घेणार आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यामध्ये 1 चमचा जलजिरा पावडर टाकून काही आईस क्यूब टाकून घेणार आहे आणि हे सर्व मिक्स करून ग्लासमध्ये ओतून आपला जलजिरा तयार.